नमस्कार, आज आपण भरपूर स्टफिंग भरलेलं गुबगुबीत पंजाबी स्टाईलचे आलूचे पराठे बनवतोय. इथं आपण सारण करताना कोणती काळजी घ्यावी किंवा पीठ कसं भिजवायचं हे सविस्तर सांगितलं आहे. त्यामुळे पराठा लाटताना स्टफिंग बाहेर येणार नाही, पराठा फुटणार नाही आणि चव म्हणाल ना तर अगदी जबरदस्त येईल. गरमागरम पराठे आणि दही, वाह क्या बात है. सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी प्रथम अर्धा किलो बटाटे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याला आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि कुकरच्या तळाला खूप जास्त पाणी न घालता एखाद ग्लासभर पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण बंद करून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि खूप जास्त सुद्धा बटाटे आपल्याला इथं शिजवायचे नाही, नाहीतर सारण बनवताना खूप गाळ होतो. तर बटाटे शिजतायत तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथं परातीमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी पोहे खायचे आपले चमचे असतात ना, त्याने एक 3 चमचे बेसन घेतलेलं आहे. यामुळे पराठे छान खमंग होतात. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा मी इथं घेतलेला आहे ओवा, तो असा हातावर चुरून घालायचा आणि हे सर्व चांगलं मिश्रण मिक्स करायचं. मिक्स झालं की याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ सॉफ्टसर मळून घ्यायचं. खूप घट्ट पीठ जर मळलं ना तर स्टफिंग बाहेर येतं, त्यामुळे पराठे फुटतात. म्हणून पीठ मळताना चांगलं सॉफ्टसर मळायचं आहे, पण खूप असं सैलसर पीठ मळायचं नाही. छान सॉफ्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. याच्यावर तेल लावायचं आणि तेल लावूनसुद्धा पुन्हा एक हात 2 मिनटं चांगली अशी कणिक मळून मळून घ्यायची. पीठ चांगलं मळून मळून झालं की आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिटांसाठी याला मुरायला बाजूला ठेवून देऊया. पीठ मळेपर्यंत बघा आपले बटाटेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. खूप असे जास्त शिजवलेले नाहीत आणि खूप वेळ असं पाण्यामध्ये सुद्धा ठेवायचे नाहीत. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला की लगेचच पाण्यातून उपसून ठेवायचे. जे बटाट्याचं खूप असं पाणी सुटलं जात नाही. तर सर्व बटाटे मी याप्रमाणे सोलून घेतलेले आहेत. आता बटाटे सोलून झाले ना की किसणीने आपल्याला याला किसून घ्यायचं. किसून घेतल्यामुळं काय होतं, पराठ्याचं जे स्टफिंग आहे ना ते चांगलं मऊसूद होतं आणि स्टफिंगसुद्धा बाहेर यायची शक्यता कमी असते. त्यामुळे बटाटे इथं आपल्याला किसूनच घ्यायचे आहेत. तर हे बघा सर्व बटाटे मी चांगले असे किसून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूयात. तर त्यामध्ये इथं मी 1 ते 1.5 चमचा इतकं धने पावडर घेतलेली आहे, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचाभर आमचूर पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्हाला जर इथं चाट मसाला वापरायचा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. आणि 1 चमचाभर इथं आपण लाल तिखट घेतलेला आहे. आता इथं मी 3 हिरव्या मिरच्या, आलं, 2 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आणि हे वाटण या पिठामध्ये घालायचं. चमचाभर मीठ घातलं आणि एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतला तो घातला. मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली ती घातली आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथं तुम्हाला जर कसुरी मेथी आवडत असेल ना तर इथं तुम्ही थोडीशी कसुरी मेथीसुद्धा चुरून घालू शकताय. आणि हे स्टफिंग टेस्ट करून याच्यामध्ये काही कमी जास्त मसालेसुद्धा तुम्हाला जसे हवे असतील तसे ॲड करू शकताय. हे सर्व चांगलं मिक्स झालं. हे बघा आपलं स्टफिंग छान असं सॉफ्टसर तयार झालेलं आहे आणि तोपर्यंत पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. पुन्हा एकदा 2 मिनटं चांगलं असं पीठ मळून घेऊयात. पीठ मळून झालं आणि आपलं स्टफिंगसुद्धा तयार झालं. आता या पिठामधील एक छोटासा गोळा काढून घ्यायचा, छान असा गोल गोल बनवून घ्यायचा आणि पिठामध्ये घोळवून थोडासा असा लाटून घ्यायचा. अशी थोडी मीडियम पोळी लाटून झाली की याच्यावर तेलाचा हात लावून घ्यायचा. आणि आता आपण जेवढं पिठाची पारी घेतली ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच आलूचं स्टफिंग घेतलं. आता हे स्टफिंग या पोळीवर असं दाबून लावायचं, याच्यावर थोडीशी पीठ घालायचं, म्हणजे कसं याच्यामध्ये परत बनते आणि छान असा आपला पराठा फुगलासुद्धा जातो. आणि आपण हा उंडा छान असा मिटवून घ्यायचा. मिटवून झालं की याच्यावर सुक्कं पीठ लावायचं आणि सुक्कं पीठ लावून अगदी हलक्या हाताने असे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने गोल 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 फिरवून हा बघा पराठा मीडियम जाडीचा मी लाटून घेतलेला आहे. चला भाजून घेऊयात. तर इथं तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर पराठा घालायचा आणि पराठा आपल्याला मंद ते मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर पराठा भाजायचा नाही, म्हणजे छान असा खरपूस भाजला जातो. एका बाजूनी चांगला भाजून झाला की दुसऱ्या बाजूनी पलटून घ्यायचा आणि मीडियम गॅसवरच छान असा खरपूस दुसऱ्या बाजूनी सुद्धा भाजून झाला की पुन्हा पलटून घ्यायचा आणि मग नंतर तेल लावायचं. तेल अगोदर लावलं ना की मग पराठा असा आतून थोडासा कच्चा कच्चा राहतो, त्यामुळे पराठा चांगला खरपूस भाजून झाला की मग याच्यावर आवडीप्रमाणे तेल तूप काहीही लावून घेऊ शकताय आणि छान असं दोन्ही बाजूनी खरपूस भाजून झाले की काढून घेऊयात. बाकी सर्व पराठे याचप्रमाणे बनवून घ्यायचे आणि गरम गरम पराठे दह्यासोबत सर्व करायचे. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.